नमस्कार, ओम ग्रुप ट्युशन मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज गुरुपौर्णिमेच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता आज मी मराठीचा नवीन ग्रामरचा एक विषय घेऊन आलोय, तो म्हणजे विराम चिन्ह. विषय काय? विराम चिन्ह, म्हणजे मराठी व्याकरण विराम चिन्ह. बघा, कोणतं चिन्ह कधी वापरायचं, बरोबर, याचं पण आपल्याला आपल्या मराठी भाषेमध्ये खूप महत्व आहे आणि ते आपल्याला पहिलं समजून घेतलं पाहिजे कोणती चिन्ह आहे, बरोबर. तर चिन्ह जवळपास म्हणजे महत्वाचे चिन्ह जवळपास ही दहा आहेत, तेव्हा मी दोन अजून ऍडिशन दिले. तर ही ही बेसिक मराठीसाठीची आहे, लक्षात घ्या. म्हणजे कमीत कमी आमचं जे मराठी आहे ते आम्ही शिकतोय आज, आम्हाला समजलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, बरोबर. लिहिताना मला कोणती चिन्ह वापरली पाहिजे, कोणत्या मुवमेंटला, कोणत्या शब्दानंतर, कोणत्या भावनेनंतर आपल्या व्यक्त करताना, बरोबर. तर तर पूर्णविराम, बरोबर, पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अवतर एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह, अवग्रह चिन्ह आणि काकपद चिन्ह, अशी जवळपास ही बारा चिन्ह आहेत. ते प्रत्येक चिन्हाचा वापर कुठे आणि कसा करायचा थोडक्यात समजून घेऊया. लक्षात घ्या, दिसतंय ना ते बरोबर आहे. आता तर बघा, पूर्णविराम सगळ्यांना माहिती, पूर्णविराम पूर्णविराम हा वाक्याच्या शेवटी दिला जातो. एखादं वाक्य पूर्ण झालं, आज गुरु पौर्णिमा आहे, आज गुरु पौर्णिमा आहे, आज गुरु पौर्णिमा आहे असं मी म्हणाल्यानंतर बघा, आपसूक लगेच पूर्णविराम दिला, म्हणजे वाक्याच्या शेवटी सचिन क्रिकेटचा देव आहे, पूर्ण. म्हणजे एखादं वाक्य पूर्ण झालं, पूर्ण कंप्लीट झालं की त्याच्यानंतर त्या वाक्यानंतर शेवटी दिला जातो पूर्णविराम. बरोबर. त्यानंतर आहे अर्धविराम. अर्धविराम कधी दिला जातो? तर दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने पण, परंतु, वा किंवा यांनी जोडली जातात. दोन छोटी छोटी वाक्य ही जोडताना, बरोबर, काय दिला जातो? पण, परंतु हे जेव्हा शब्द येतात असे, मी आंबा खाल्ला किंवा मी आज मंदिरात गेलो पण पण तिथे खूप गर्दी होती. मी मंदिरात गेलो पण खूप गर्दी होती. मग त्या मंदिरात गेलो त्याच्यानंतर काय म्हणजे अर्धविराम येणार. अजून एखादं वाक्य बघा, सामना सामना सुरू होणार होता, बरोबर, सामना सुरू होणार होता, सामना सुरू होणार होता पण, मग आता इथे होता बरोबर, आणि पुढे पण आलं. म्हणजे इथे मी काय दिलं, हे दिलं अर्धविराम, अर्धविराम, पण अचानक अचानक पाऊस आला. ही दोन वाक्य, सामना सुरू होणार होता पण अचानक पाऊस आला, बरोबर, म्हणजे पण. त्यानंतर आहे स्वल्पविराम, बरोबर. स्वल्पविराम आपण कधी देतो, स्वल्पविराम आपण कधी देतो तर एका जातीचे शब्द आहेत, म्हणजे फुलं आहेत, मोगरा, चमेली, जाई, जुई, बरोबर, किंवा झाडांची नावं आहेत, आंबा, फणस, काजू, बरोबर. मग आंबा, फणस, काजू, बरोबर, त्याच्यानंतर चिकू, पेरू, असे जेव्हा येतात, बरोबर, तेव्हा आपण काय करतो, प्रत्येकानंतर काय देतो, स्वल्पविराम. काय देतो, स्वल्पविराम देतो. लक्षात घ्या. म्हणजे ही कशी झाली तर एका जातीचे शब्द आहे. समजा मुलांची नावं लिहायची, प्रत्येक नावानंतर काय लिहिणार, अनिल, सुनील, सोहम, बरोबर. प्रत्येकानंतर काय लिहिणार की स्वल्पविराम दिला जाणार, कारण एका जातीचे शब्द आहेत ते, म्हणून स्वल्पविराम. लक्षात घ्या, पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम. अर्धविराम कधी द्यायचा, जेव्हा पण परंतु असे शब्द येतात, उभयान्वयी आपले, उभयान्वयी म्हणजे दोघांना जोडणार, बरोबर, त्यांच्या दोन वाक्य असतील छोटी छोटी, तेव्हा ते दिलं जातं. त्यानंतर अपूर्णविराम. आता या अपूर्णविरामाने बघा कन्फ्युजन आहे, विराम विराम विराम, चार विराम आहेत, एक पूर्ण आहे, एक अर्ध आहे, एक स्वल्प आहे आणि एक अपूर्ण. अपूर्ण विराम हा तपशील देताना एखाद्या गोष्टीचा किंवा खुलासा करताना किंवा क्रम दर्शवण्यासाठी, बरोबर. खालील खालील नावे पहा. म्हणजे हे काय करायचं, ह्याचे तर तपशील आहे पुढचा, खालील नावे पहा म्हणजे नावे खेळाडूंची असतील, फळांची असतील, ती फक्त तपशीलचा तपशील आता पुढे येणार, तेव्हा या दिला जातो तो अपूर्ण विराम. किंवा एखाद्या गोष्टीचा खुलासा करा. उदाहरणार्थ अजून तुम्हाला आता समजा आपण असं म्हणूया, वाक्यांचे प्रकार प्रकार खालील प्रमाणे, बरोबर. वाक्यांचे प्रकार खालील प्रमाणे. मग वाक्य कोणती? विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, बरोबर. मग हे प्रकार खालील, त्यांना तपशील पुढे लावा. मग तेव्हा काय वापरले? अर्ध अपूर्ण विराम. अशा पद्धतीने ह्या चिन्हाचा कुठे एक्झॅक्ट उपयोग करतोय आपण ते लक्षात घ्या, बरोबर. त्यानंतर बघा, पूर्ण विराम झाला, अर्धविराम झाला, स्वल्पविराम झाला आणि अपूर्ण विराम. आता प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे इझी चिन्हांमध्ये, विराम चिन्हामध्ये ओळखायला सर्वात इझी म्हणजे ते प्रश्नचिन्ह. प्रश्न विचारला गेल्यानंतर येतं ते चिन्ह. तू आज कुठे जातोस? प्रश्नचिन्ह. तू आज कुठे जाणार? प्रश्न. तू आज कुठे जाणार? तू अभ्यास केलास का? बरोबर. तू अभ्यास केलास का? तू गावी केव्हा जाणार? तू मुंबईला केव्हा येणार? प्रश्न चिन्ह. ज्याच्यामध्ये प्रश्न आहे आणि समोर उत्तर मागतोय, त्याला विचारतोय, त्याच्यानंतर शेवटी दिला जाते चिन्ह म्हणजे हे कोणतं आहे? प्रश्न चिन्ह. लक्षात घ्या. नंतर प्रश्न चिन्हानंतर आहे उद्गार चिन्ह. हे आहे उद्गार. उद्गार चिन्हामध्ये ना भावना व्यक्त करणे, आपल्या भावना व्यक्त करणे. अरे रे, अरे रे, अबब, वा, शाबाश, या ह्या आपल्या भावना असतात. शाबाश, दहावीच्या परीक्षेमध्ये तू नव्वद टक्के मिळवला, शाबाश. अरे रे बिचारा, ऍक्सिडेंट मध्ये गेला, अरे रे अरे रे रेल्वेतून पडला किंवा अपघात झाला, म्हणजे अशी जर वाक्य आली तर काय करू मग इथे अबब केवढा मोठा असा, अबब अबब केवढा मोठा साप, अबब केवढा मोठा साप, बरोबर. अजून एखादं वाक्य बघा, आई संपावर गेली तर, आई संपावर गेली तर मी पण झालो तर, लक्षात घ्या अशा वाक्य ह्या आपल्या भावना आहेत त्या व्यक्त करताना काय करायचं, उद्गार चिन्ह. तरी म्हणू अबब अरे रे वा शाबास असे उद्गाराचे शब्द येतात, त्याच्यातून आपल्या भावना वगैरे आपण व्यक्त करतो. तेव्हा हे असं चिन्ह येतं. चिन्ह बघा कसं येते, लक्षात घ्या. असं एक जाडी येते आणि डॉट, हे चिन्ह लक्षात घ्यायचं, बरोबर. पुढचं चिन्ह आता किती झाली बघा, पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार. आता एकेरी अवतरण चिन्ह, हे एकेरी अवतरण चिन्ह आधी असतं कसं? एकेरी अवतरण चिन्ह, तर एकेरी अवतरण चिन्ह सिंगल, इंग्लिश मधले सहा आणि हा एक, असा आपण त्याला म्हणू शकतो शॉर्टकट मध्ये. असा उलटा लिहिला. आता हे वापरतात कधी, तर एखाद्या एखादं वाक्य महत्वाचं आहे, एखादं वाक्य महत्वाचं आहे, बरोबर, तर मग ते काय केलं तर तिथे, किंवा एखादा शब्द, सचिन क्रिकेटचा देव आहे, मी आता म्हणतो सचिन क्रिकेटचा देव, लक्षात घ्या. मग देव शब्दाला आम्ही काय करू, एकेरी देव आहे, देव महत्वाचा शब्द आहे, देव, लक्षात घ्या. म्हणून काय केलं, एकेरी अवतरण, किंवा एखाद्या वाक्याला एकेरी अवतरण चिन्ह देऊ शकतो आपण. ते महत्वाचं वाक्य आहे त्या पॅराग्राफ मधलं, तर देऊ शकतो. शिवनेरी शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, शिवनेरी, शिवनेरी शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. याच्यामध्ये हा शिवनेरी एकेरी अवतरण, अंडरलाईन आहे, सॉरी, एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह अशा वेळी ते वापरतात. शब्द महत्वाचा असेल किंवा पूर्ण वाक्य महत्वाचं असेल तर तुम्ही एकेरी अवतरण चिन्ह ते दाखवू शकता की हे महत्वाचं वाक्य आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. आता दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे मी बोलतोय, तो असं म्हणाला, बरोबर, तो असं म्हणाला की सुनील म्हणाला, बरोबर, सुनील म्हणाला कॉमा दुहेरी अवतरण चिन्ह, मग त्याच्यातून वाक्य सुनील म्हणाला, बरोबर, की तो जे काय बोललाय त्या वाक्याला दुहेरी, म्हणजे एखाद्या शब्दाचे तोंडचे बोल, तोंडातून त्याने बोललेले शब्द आहेत त्याला दर्शवण्यासाठी आपण दुहेरी अवतरण चिन्ह देतो. आणि एकेरी अवतरण चिन्ह काय येतो? महत्वाचा शब्द, महत्वाचं वाक्य असेल तरच एकेरी अवतरण चिन्ह, लक्षात घ्या. नंतर आहे पुढे संयोग चिन्ह आणि अपसारण, हे दोन चिन्ह दिसायला सारखे बघा, संयोग चिन्ह आणि अपसारण चिन्ह. संयोग चिन्ह छोटं आणि अपसारण हे जरा मोठं, बरोबर, थोडं मोठं त्याच्यापेक्षा. तर संयोग चिन्हाचा वापर कधी करतो, बरोबर, तर दोन शब्दामध्ये साम्य असेल तर, बरोबर. शुभ, आता बघा शुभ डॅश विवाह, विवाह काय दिलं? संयोग जोडण्यासाठी करतो संयोग. अजून काय सांगाल? सुनील अनिल दोघांचा संयोग करण्यासाठी समजलं, हे शब्द हे चिन्ह वापरलं जातं. अजून लग्न समारंभ संयोग चिन्ह. तसं तसं अजून याचं वाक्य, एखादं आपण वाक्य लिहितोय, बरोबर, वाक्य लिहिताना हे वहीचं पान आहे, इथून वाक्याला सुरुवात झाली, बरोबर, इथपर्यंत गेलो आणि इथे शब्द अर्धवट राहिला, असा काही सकाळ आणि अर्धवट राहिला पासून खाली लिहिलं, म्हणजे हे काय केलं मी संयोग चिन्ह, म्हणजे सकाळ जोडून हा पासून शब्द आहे, पण तो जागा नसल्यामुळे मी तो खाली लिहिला, पण हा शब्द सकाळ हा जोडलेला शब्द आहे, हे दाखवण्यासाठी मी संयोग चिन्ह केलं. समजलं का? हे दाखवण्यासाठी संयोग चिन्ह. त्यानंतर अपसरण चिन्ह. आता हे जे अपसरण हे संयोग चिन्ह म्हणजे थोडं मोठं चिन्ह आहे, तर ह्या चिन्हाचा उपयोग आपण अपसरण चिन्हाचा उपयोग बोलता बोलता एखादा विषय कट झाला, बोलता बोलता एखादा विषय कट झाला तर तो दाखवण्यासाठी, समजलं का? किंवा मग स्पष्टीकरण द्यायचं असल्यास, एखाद्या विषयाचं स्पष्टीकरण द्यायचं असेल, खुलासा करायचा असेल तर डॅश करायची आणि मग त्याच्या खाली स्पष्टीकरण दिलं जातं, तेव्हा हे चिन्ह वापरलं जातं, अपसारण चिन्ह. आता पुढचं आहे अवग्रह चिन्ह. म्हणजे आपण असं अहो ऐका ओ ऐका, दवंडी पेटवायची पहिले, ऐका ओ ऐका, ऐका हो ऐका, मग असं ओढला जातो तो शब्द, तेव्हा हे अपसारण चिन्ह दिलं, डबल एस. समजलं? याला काय म्हणतात? अवग्रह चिन्ह. आणि काकपद चिन्ह. आता हे काकपद चिन्ह वेळ दिला जातं. एखादं वाक्य लिहिताना शब्द राहिला तर शब्द असा बघा उदाहरणार्थ आहे, बरोबर, किंवा आज पौर्णिमा आहे, हा गुरु शब्द राहिला इथे लिहिला, असं करणार समजलं, वरती असं दाखवणार आणि इथे लिहिणार गुरु, म्हणजे मधला शब्द राहिला वाक्यातला तो दाखवण्यासाठी, राहिलेला शब्द लिहिण्यासाठी मी हे चिन्ह दिलं आणि सांगितलं की हे चिन्ह दाखवलं आणि हा शब्द मधला इथे होते, आज गुरुपौर्णिमा आहे, अशा वेळी ह्या चिन्हाचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने कमीत कमी बेसिक आपल्याला ही ही दहावी पर्यंत पण विचारले जातात अभ्यासक्रमामध्ये. समजलं, ही चिन्ह आहेत महत्वाची बेसिक. लक्षात, आता स्पर्धा परीक्षांसाठी वगैरे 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 अजून बरेचसे चिन्ह आहेत मध्ये येतील, ऍड होतील, बरोबर. पण ते आपण अजून पुढच्या लेक्चरला ती घेऊ. याचं कमीत कमी मराठी भाषा शिकण्या शिकता शिकण्यासाठी किंवा शिक पुस्तक वाचताना चिन्ह जेव्हा येतात त्याचा अर्थ लावण्यासाठी त्या प्रत्येकानंतर आपल्याला एक आपलं एक एक वाचन करताना पण पूर्णविराम दिलाय थांबला का दिलाय थांबा, म्हणजे याचा अर्थ समजतो इथे मी थांबलं पाहिजे.
अर्धविरामच्या वेळी थोडासा पॉज घेतला पाहिजे, स्वल्पविरामच्या वेळी थोडा पॉज घेतला पाहिजे. लक्षात अशा पद्धती किंवा हे चिन्ह आहे म्हणजे इथे प्रश्नचिन्ह आणि म्हणजे इथे प्रश्न विचारलेला आहे, उद्गार चिन्ह म्हणजे भावना व्यक्त केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी या चिन्हाचं महत्व आहे, खूप खूप महत्व आहे. आणि त्यामुळे आपल्या भाषेला आपण काय ते एक नैसर्गिक असं सौंदर्य निर्माण होतं भाषेचं. मग वाचताना, लिहिताना, आणि त्यामुळे मग आपली भाषा अजून समृद्ध होते. आणि मग आपण पण आपले पण विचार मांडतो दुसऱ्यापुढे किंवा लिहिलेलं ते एखाद्याला दाखवतो तेव्हा ते पण ते बघून प्रसन्न होतं, हा की ह्या व्यक्तीला मराठीचं नॉलेज आहे, समजलं, मराठीचं काय नॉलेज आहे समजलं समजलं. त्यामुळे आपण सगळ्यांनी याचा अभ्यास करा, समजलं, समजून घ्या, परत परत कुठे कुठे कसा कसा वाचताना लक्ष द्या की इथे का वापरलंय, हे बरोबर सांगितलेलं आहे का तिथे वापरलं, तर ते समजून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्हाला याच्याबद्दल अजून जाणून घ्यायचं किंवा शिकायचं पण असेल तर मला नंबरवरती कॉल करा, म्हणजे तुम्हाला ही मराठी भाषा वाचन लिहिण्या इतकी आपण शिकवायचा प्रयत्न करू, जर तुमची इच्छा असेल तर. धन्यवाद.